दिसत नाही. हे लावा लागेल थोडंसं. लाईट सगळे बंद आहेत का स्वरा? लाव ना.
लावू का?
चालू आहे. नमस्कार.
बस.
चहा घ्यायला या सर्वांनी. आपलं पुण्याचं घर पाहायचं होतं ना तुम्हाला, बघू शकता. ही माझी बेडरूम आहे. आज होम टूरचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. नागपूरला नाही हो, मी पुण्याला आहे. या चहा घ्यायला.
पता नहीं चलता.
हो, मला तेवढंच काय काम आहे सानिया शेख. माझ्याच नवऱ्याचं मांडते मी, दुसऱ्यांचं मांडत नाही. आणि काही बाया असतात त्या दुसऱ्याच्या नवऱ्याजवळ असतात ना, म्हणून त्या दुसऱ्यांच्या नवऱ्याचं कौतुक जास्त करतात. मी माझ्याच नवऱ्याचं मांडते, ठीक आहे ना? तुम्ही स्वतःच्या नवऱ्याकडे लक्ष दिलं तर बरं होईल असं वाटते मला.
I'm good. I'm good.
घराचं रेंट तुम्हाला काय सांगू आता, बाहेर जर कुठं तुम्ही एवढा मोठा म्हणजे फ्लॅट घेतला तर साधारणतः 8 ते 9 हजार रुपये महिना तुम्हाला या फ्लॅटचे द्यावं लागतील. परंतु मी आधी पण सांगितलेलं आहे की माझे जे फॉलोअर्स आहेत ते खूप खूप जुने आहेत आणि ते माझे व्हिडिओ बघतात, तर त्यांचाच हा फ्लॅट आहे. तर मी माझ्या म्हणजे त्यांनी मला काहीच कोस्ट मागितलेला नाही आहे या फ्लॅटचा. ते तर बोलले एकही रुपया देऊ नका, परंतु मी माझ्या इच्छेनुसार काही ना काही त्यांना देणार आहे, कारण फ्रीच्या घरात राहणं मला आवडत नाही. पुण्यात एक नंबर वाटते आणि मला असं वाटत नाही की मी बाहेर म्हणजे खूप दुरून आलेली आहे आणि परक्या शहरात आहे म्हणून. मी स्वामी सेवा बंद केलेली नाही आहे. आजच सर्व म्हणजे तुम्हाला माहिती आहे शिफ्टिंग चालू होती, त्याच्यामुळे ब्लॉग येत नव्हते, वेळेवर येत नव्हते. आजच सर्व ओके केलेलं आहे मी आणि उद्यापासून डेली रुटीन माझं चालू होणार आहे. ओके, thanks reply दिल्याबद्दल. माझा नवरा फिरतो इकडल्या तिकडे गाडीवर, याच्या त्याच्या गाडीवर.
स्वरा, ते कप उचलून ठेवतो हा. हे घे स्वरा, दूध पिऊन घे ना बाळा. हा हा, जा तिकडे हॉलमध्ये बसा. ओके, thanks reply दिल्याबद्दल. Welcome ताई. जेवण वगैरे झालं का ताई? हो, जेवण झालं ना. पुण्यात कुठे राहता तुम्ही? पुण्यात राहते. ॲड्रेस कोणाला शेअर केलेला नाही अजूनपर्यंत मी. मी स्वामी सेवा कधीच बंद करणार नाही आहे. तुम्हाला सांगते, शिफ्टिंगमुळे हे नव्हतं. आजच अक्षय तृतीयेनिमित्त सर्व देवपूजा वगैरे केलेली आहे, तुम्ही बघू शकता. माझं जे रेग्युलर रुटीन आहे ते मी कधीच बंद करणार नाही आहे. तुम्ही बघू शकता, आजच हे सामान वगैरे लावलेलं आहे मी देवघर वगैरे. आणि कशाला मी स्वामी सेवा बंद करणार आहे? ही आहे माझी किचन.
आहे आमचा हॉल.
हा आहे आमचा हॉल. लाईट ना स्वरा, तिकडलं काम नसेल तर लाईटेचं. बाहेरचाही लाईट बंद करून दे आणि सर्व दरवाजे लावून घे. याला घेऊन तिथं बस ना, नाही तर मग नाही कर.
दीदी, इथे छुपत आहे अभी.
लागलं होतं मला आता. इथं मुलं इथे खेळत आहे.
स्वराज लपला.
रिलेटिव्ह आहे ती. तर तिचं संगमवाडीत आहे का तुम्ही? नाही. तर तिचं असं आहे की तिचं एज्युकेशन चालू आहे आणि तुम्हाला माहिती आहे, मग माझ्या व्हिडिओत कोणी दिसलं की लोक ते त्यांचे पण व्हिडिओ फोटो लावायला घाबरत नाही. त्याच्यामुळे माझ्यामुळे कोणाचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये म्हणून तिला मी कधीही व्हिडिओमध्ये घेणार नाही आहे. पण टपावती तुझ्या तब्येत माझी खूप हललेली आहे. कालच मी हॉस्पिटलमधून आलेली आहे, सलाईन वगैरे घेतलेली आहे. पुणा एक नंबर आहे, एक नंबर आहे पुणा. आणि विशेष म्हणजे सर्व प्रमोशन मला पुण्यातलेच मिळत आहेत. ते रात्रीच चहा घेऊ नकोस. अरे नाही, काही घेणं नाही आहे. जे माझे व्हिडिओ तुम्हाला दिसते ते लाईफमध्ये शिरले ना तर काय, लाईफमध्ये शिरले ना तर कायदेशीर घोडे कसे लागतात ना हे समजते. मग लागलेले आहेत भरपूर लोकांना कायदेशीर घोडे. आता आहे आपल्याला झाली आहे म्हणजे कसं जवळ आहे आपल्याला झाली आहे म्हणजे कसं जवळच्यांनी जो धोका दिलेला आहे ना, ते माझं मन शरीर म्हणा एक्सेप्ट करायला तयार नव्हतं की ज्या लोकांसाठी मी एवढं केलं, ज्या भावासाठी एवढं केलं, ज्या समजा भावजाईसाठी एवढं केलं. स्वरा, वायफाय बंद झालं का? मी धनक वायफाय गेलं ना वायफाय.
आणू मोबाईल दीदी.
हाय ताई, हो. आता काय पुण्यात आलात तुम्ही, आता काय मोठे मोठे प्लॅन असतील. हो, आता काय पुण्यात आलात तुम्ही, आता काय मोठे मोठे प्लॅन, मोठे मोठे प्लॅन काही नाही आहेत. फक्त इथं आपल्याला छान बिझनेस लावायचा आहे, म्हणजे स्वतःचं काहीतरी आपल्याला लावायचं आहे बस. एवढ्या सिटीत आलेला आहो, एवढे मुलं घेऊन आलेला आहो, समजा सर्वांच्या दूर आलेला आहो, तर काहीतरी करून दाखवायचं आहे बस. एवढाच मोठा प्लॅन आहे, बाकी याच्यावरून कोणता मोठा प्लॅन नाही आहे. <coughs> पुण्यात कुठे राहता? हाय ताई, जेवण झालं का? कशा आहात ताई? मस्त. हाय ताई, कशी आहेस? मस्त आहे मी. बरोबर ताई, नेटवर्क नाही का तिथं? नेटवर्क कमी जास्त होत आहे. Said hi my life line Shivansh. Swaraj खूपच क्यूट आहे, त्याला हिंदी बोलायला लावना. तो हिंदी बोलला त्याचा पण लोकांना प्रॉब्लेम होता, हिंदीच का बोलते? अरे बाबा, आजकालचे मुलं ॲक्टिव्ह आहेत आणि त्याच्यामुळं ते शाळेत वगैरे जातात, कार्टून वगैरे पाहतात, त्याच्यामुळं ते हिंदी बोलतात. नेटवर्क इश्यू आहे. ताई, तुझ्या घराचं रेंट किती आहे? माझं फ्री ऑफ कॉस्ट घर आहे असंही म्हटलं तर चालेल. ताई छान आहे, thank you. जेवण झाले का? हो. हाय, प्लीज नाव घ्या ना. Explore with Vrushali. आई घरी गेली. तुझं घर खूपच छान आहे. Thank you ताई, मला तुमचे खूप व्हिडिओ आवडतात, मोटिवेशन भेटते. Thank you. मी तुमची फॅन आहे. साळुंकी. आई कुठं आहे? लता विरकार. हाय ताई, हॅलो. उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला माझा पूर्ण होम टूर पाहायला मिळणार आहे. हाय.
हाय ताई, तू कशी आहे? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? ताई, मी तुमचे कंटिन्यू. तशी का बरं करून आली सोना?
तसंच मला लव्ह you घालाय.
भिन्न तो रात्री तशी नको करू ना.
ठीक आहे. तुला आता खाऊन घेते.
ताई, मी तुमचे कंटिन्यू व्हिडिओ बघते. Thank you. Hello Komal. आता सर्वांच्या दूर आली तर टेन्शन फ्री लाईफ जग ताई, कोणाचं टेन्शन नको घेऊ. नाही नाही, कोणाचं घेणार नाही आहे. माझा पण मुलगा छोटा आहे, 2 इयरचा, पण मोबाईल बघून हिंदी बोलतो. मग तेच ना, मुलांना कोणी हे नसते आणि मग कसं तो हिंदीला बोलतो. स्वराज एवढं हिंदी बोलतो ना, खूप म्हणजे प्युअर बोलतो आणि छान. मला पण एवढी हिंदी जमत नाही. हाय ताई, तू कशी आहे? मस्त. घर दाखव मोहिनी ताई. उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला फायनली घर पाहायला मिळणार आहे. तो सकाळीच ब्लॉग अपलोड होणार आहे, एकदम सकाळीच करून देते. घर दाखवा मोहिनी ताई. तुम्ही पण आता पुणेकर झालात. हो, मी पण आता पुणेकर झाली, म्हणून तर म्हणते हॅलो पुणेकर. मला म्हणजे मी असं तुम्हाला सांगते, असं मी स्वप्नात सुद्धा विचार केलेला नव्हता की बाबा मी पुण्यात येणार किंवा एवढ्या फुल्ली फर्निचर घरात मी राहणार. हॅलो जितेश दादा, माहीत आहे का काल माझ्या फ्लॅटजवळून ढोल ताशा पथक केलं. मी एवढे मिस केलं आपल्या अकोटचं ढोल ताशा पथक की तुम्हाला काय सांगू, खूप मिस केलं. जय जिजाऊ, जय श्री जय शिमा. ओळखलं का? मी श्रावणी. हाय हाय ताई, माझं पिल्लूचं नाव पण स्वराज आहे. अच्छा ताई, मी पण पुण्यातच राहते आणि बरं झालं तू पण पुण्यात आलीस. कधी ना कधी नक्की नक्कीच ताई. घर छान आहे. Thank you. खूप छान ताई, असेच हॅपी राहा. Thank you. तर काही काही आपल्यासोबत मला आधी असं वाटत होतं की मला माझ्या जवळच्या लोकांनी काय करून आले रे, हां, जवळच्या लोकांनी का धोका दिला, का धोका दिला, असा मला वाटत होतं आधी की बाबा असं नव्हतं करायला पाहिजे.
खेळत आहे.
माझ्या क्लचर कुठे गेला सोरा?
मम्मा, तिथेच ठेवला होता तू.
तर असा विचार केला होता मी आधी की माझ्यासोबत असं का झालं, का झालं. परंतु आता असं वाटते की जे होते ते चांगल्यासाठी होते. कदाचित माझे भाऊ भावजेंनी मला धोका दिला नसता, त्यांचे ओरिजिनल रूप माझ्यासमोर नसते आले, तर कदाचित मी इथं येण्याचा किंवा याचा निर्णयच नसता घेतला.
काही नाही, काही नाही.
पण इथे बिबेवाडीमध्ये राहते. तुम्ही बरं केलं, तुमच्या 14 मे तारखेला वादन आहे. हो का? मिस करणार आहे तुम्हाला सर्वांना. व्हिडिओ पहिले आताचा शॉर्ट्स खूप छान आहे आणि महारांचा आणि डॉक्टर बाबासाहेबचा फोटो बद्दल thank you. हा ना, त्या फोटोबद्दल सुद्धा मला ब्लेम करणं चालू झालं होतं. तुम्हाला माहीत आहे मी कधीच जाती धर्म म्हणजे भेदभाव मी कधीच करत नसते. माझ्या घरात दोन्ही फोटो असतात. फक्त असं झालं होतं, शिफ्टिंग झाली होती, एक फोटो लावला होता, एक लावायचा होता. त्याच्यावरही लगेच मला जज करायला सुरुवात झाली काही लोक.
एक स्त्री खूप काही करू शकते. Thank you. हो, आणते ना, आईला आणते सोबत. जो होता ताई असेच केले होत आहे. हा ना, ते तर आहेच. भाऊ भाऊजे खराब असतात. जाऊ द्या, आपण त्यांच्यासाठी मी कोणाचं वाईट केलं नाही म्हणून बघा माझ्यासोबत काहीच वाईट होत नाही आहे. मी कात्रजमध्ये राहते, आपण भेटू नक्कीच ताई. लक्ष नको देत जाऊ ताई. नाही ताई, तू नेहमी पुण्यात येऊन गेलीस की व्हिडिओ टाकलास ना येऊन गेले म्हणून की मग मला असं वाटायचं की तुला भेटा, पण कधी असा योग आला नाही ग. आता टेन्शन घेऊ नका, आता मी पुण्यातच आहे. माझ्या मुलाकडे I am proud of you ताई. Thank you Ashwini Bansode. लोकांच्या बोलण्याकडे लक्ष नको देऊ ताई, तू खूप ग्रेट आहेस. Thank you. ताई, तू कुठे राहते? मी सांगणार एक दिवस नक्कीच. कसं आहे, काही लोकांनी मला एवढा धोका दिलेला आहे ना या मीडियावरच्या, त्याच्यामुळं मी आता घाबरते कोणालाही माझा ॲड्रेस देताना, कोणालाही नंबर देताना, मैत्री करताना. मी पण पुण्यातच राहते, चिंचवडला. तुम्ही कुठे राहता? मी ताई, तू आणि जिजू सोबत नाही राहणार का? नाही नाही, जिजूला काही टेन्शनच नाही आहे मी इकडे आली तरी पण. सच आहे ना, कोणकोणचे व्हिडिओ मस्त बनवला तू आणि स्वराने. Thank you. पुणेला कोणता बिझनेस करणार आहे? नाश्ता सेंटरचा करायचा आहे, कारण माझे नाश्त्याचं सर्व मी सामान आणलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे जे आहे ना, हे माझं कॅन्टीनचंच आहे आणि शेगडी वगैरे सर्व सर्व आणलेलं आहे माझं कॅन्टीनचं सोबत मी. तर माझं सुरू आहे, बिझनेसच करायचा आहे मला.
Hello kitty.
Strong man, thank you. Hi ताई, God bless you. Shri Swami Samarth.
Hello
ताई, तुमचं आणि माझं आयुष्य बऱ्यापैकी समान आहे. जे जे तुमच्यासोबत घेत आहे ते माझ्यासोबत घडलं आहे. मावशी कुठे गेली ताई? मावशी गेली घरी. तुमच्याकडे बघून हिंमत येते. Thank you. Address सांगू नका. नाही, ॲड्रेस मी सांगतच नाही आहे. अगं तू खूप स्ट्रॉंग आहेस गं ताई. Thank you. Okay, चालेल, नको सांगू. तुला टिकटॉकपासून फॉलो करते मी. Thank you. ताई, स्वरा नवोदयमध्ये असते ना, मग आता घरी का? तिचं दुसऱ्या एक्झामचं सुरू आहे, सैनिकी स्कूलचं. मृणाली, हो ताई, कर खूप चालेल तुझा business. Best of luck. Thank you. आता ताई, इथून पुढे तू आणि तुझी मुलं बघ आणि बाकी लोकांकडे लक्ष देऊ नको. कोणाचकडे मी लक्ष देणार नाही आहो. आणि मैत्री म्हणजे माझे जे फॉलोअर्स आहेत, चाहते आहे, त्यांना तर मी भेटणारच आहे. फक्त कोणाला माझ्या घराचा ॲड्रेस देणार नाही आणि कोणाला माझ्या घरापर्यंत आणणार नाही आहो. बस माझे दोन मुलं आणि माझे हेच माझं आयुष्य आहे आणि आम्हीच कोणतंही सेलिब्रेशन सोबत साजरं करत जाऊ, बाकी कोणीही आम्हाला नको आहे, कारण खूप मोठा आयुष्यात मला धोका मिळालेला आहे. ताई, थोडी स्वतःची केअर घे, वेट वाढव. हो, नक्कीच नक्कीच. आता या 2-3 महिन्यात तुम्हाला माहित आहे की काय काय झालेलं आहे. एकदम घरी म्हणजे 4 महिने एवढं एवढं मला स्ट्रेस होता, तुम्हाला काय सांगा. अक्षरशः असं वाटत होतं स्वतःला संपून घ्यायचं, बस एवढंच मला माझ्याकडे ऑप्शन दिसत होतं. परंतु मी एक म्हणजे म्हणतो ना, बायको असती तर मी किंवा मी एकटी असते ना, तर मी ते पण करून घेतलं असतं. परंतु मी अशी विचार करत होती की आपल्यासमोरच आपल्या आईला अशी वागणूक दिल्या जाते, मग आपण गेल्यानंतर तर आपल्या आईला एकदम याच्याहून चुकीची वागणूक दिल्या जाणार आणि आपल्या मुलांना आधीच बापाचं छत नाही आहे, तर ते तर एकदम रस्त्यावर येऊन जातात. त्याच्यामुळं मी स्वतःला रोखलं आणि एवढं स्ट्रॉंग केलेलं आहे. परंतु काही लोकांना मी आयुष्यात कधीच माफ करणार नाही आहे. माझी भावजई झाली, माझे भाऊ झाले, त्याच्यानंतर माझा नवरा झाला. जे घाव आहे ते कधीच भरून येणार नाही आहे, मला माहिती आहे. म्हणून आता तुम्हाला असं वाटत असणार आहे मी नवऱ्याला शिव्या देते, हे बोलते, नंतर मी त्याच्यासोबतही दिसते, तर मी त्याला सोडणार नाही. मी आधी पण सांगितलेलं आहे की मला काही तिसरं लग्न करायचं नाही आहे. परंतु मी त्याला मुभा दिलेली आहे की तुला जर असं वाटत असेल की बाबा तुझ्या आयुष्यात दुसरी व्यक्ती आलेली आहे, लग्न करायचं आहे, मला तू डायरेक्ट सांगू शकते, मी तुला लग्नाला परवानगी देणार. परंतु मला बाकीच्या जिथे जिथे तुझ्या मुलांचं काम अडेल स्वराजचं, तिथं तुला डॉक्युमेंट द्यायला यावंच लागणार आहे. हो, स्वराजची ॲडमिशन स्वराला तिकडं टाकायचं आहे ना सैनिकी स्कूलला, आणि स्वराजची ॲडमिशन करायची. आता ॲड्रेस वगैरे देऊ नको कोणाला, ना कोणाला घरी बोलू, कोणालाच नाही. किती स्ट्रगल करते आहे मुलांसाठी, मानावं लागेल. श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ, जय मल्हार. आणि मी कधी कुणाला असा मेसेज वगैरे करत नाही किंवा कुणाला असं कधी बोलत नाही, म्हणजे कमेंट करत नाही. तू पहिलीच आहे जी मी तुला कमेंट करून बोलत आहे. Thank you Yashashri ताई, तुम्ही आवडता मला. Thank you. जेवण झाले का ताई? हो, जेवण वगैरे झालं. लोक खूप स्वार्थी असतात, लांब राहा लोकांकडून, सगळ्यांकडूनच लांब राहते मी. नाश्ता सेंटर ओपन झाले तर सांगते, आम्ही पण येऊ. नक्कीच नक्कीच. आता पुण्यात जर एवढं मोठी रिस्क घेऊन मी जर पुण्यात आलेली आहे, तर मी फक्त व्हिडिओच्या, यूट्यूबच्या किंवा इन्स्टाच्या आणि प्रमोशनच्या बसणारी मुलगी नाही आहे. तुम्हाला माहिती आहे, मी जर एवढ्याशा छोट्याशा गावात प्रयत्न करू शकते, तर हे मला म्हणजे आधी मी नदीत पोहत होती, नदीत तिथच्या तिथं तिथच्या तिथं. आता मी मोठ्या तलावात किंवा मोठ्या समुद्रात आलेली आहे. त्याच्यामुळं Mohini Hajare काहीतरी करून दाखवणार आहे. फक्त मला माझ्या दोन्ही मुलांची सेटिंग व्यवस्थित राहू द्या. म्हणजे स्वराचं सैनिकी स्कूलची ॲडमिशन वगैरे तिला सुखरूपपणे आधी हॉस्टेलमध्ये पोहोचू द्या. स्वरा हॉस्टेलला गेली की मग राहतो स्वराज. तर स्वराजची शाळा चालू होऊ द्या मस्तपैकी. त्याच्यानंतर मला स्वतःला तब्येतीसाठी डॉक्टरनी 2 महिने सांगितलेले आहे की 2 महिने टेन्शनपासून दूर राहा, सगळ्या गोष्टीपासून दूर राहा. कारण मला डोक्याचा त्रास खूप वाढला होता या टेन्शनमुळे. मायग्रेन उसळला होता माझा आणि खूप म्हणजे नस तुटायची सुद्धा भीती होती. त्याच्यामुळं मी ते गाव सोडलेलं आहे. ते God bless you. Shri Swami Samarth. ताई खूप छान घर आहे, तू पण लवकर लवकर असं घर घे स्वतःचं. नक्कीच. आणि शक्यतो माझा हाच फ्लॅट घेण्याचं होणार आहे, कारण त्यांना हा फ्लॅट विकायचा आहे. आणि देवाने जर साथ दिली, माझं तिकडलं घर विकल्या गेलं, तर हाच फ्लॅट मीच ठेवून घेणार आहे.
टेन्शन नको घेऊ ताई, लोक तसेच असतात. तुम्ही खूप हिंमतवान आले आहात. स्वतःकडे लक्ष दे. दोन मुलांना तुझ्याशिवाय कोणी नाही. तुझ्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. एकटी सगळं हँडल करतेस. I am proud of you. Thank you. कोणी पुढे जात असेल तर मागे कसे ओढायचं हे लोकांना खूप चांगलं येते. टेन्शन नको घेऊ ताई, तू स्ट्रॉंग आहेस. Thank you. Hello, हाय ताई. जय, स्वतःची आणि मुलांची काळजी घे. हो, नक्कीच ताई. आपली आई आपलीच असते, त्यांच्याशिवाय कोणी नसते. ते तर आहेच. हाय ताई, हॅलो. माझं नाव घेना ग ताई. Hi Mohini, hello. Best of luck. Thank you. पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. ताई, माझं नाव घे ना ग. काय म्हणून ठेवशील बेस्ट ऑफ त्यासाठी? काय काय मेनू, काय मेनू ठेवायचे नाश्त्यामध्ये?
मम्मी, मला
आता तू चालवणार आहेस तर तू ठेव.
काय ठेवायचं बेटा नाश्ता सेंटर?
इडली.
इडली.
छोटा.
छोटा.
डोसा, इडली, डोसा, सांबार वडा.
<laughs> पिझ्झा, पिझ्झा, पिझ्झा तो आप ही खा लोगे. सारा पिझ्झा तो आप ही खा लोगे. आपको क्या बनना है बड़ा होके?
बडा होके क्या बनना है स्वराज?
पोलीस.
आम्ही दोघ जण पोलीस बनू.
तो दिवसभर ते स्पीकिंग वाली कॅट.
टॅकिंग टॅक अँजल.
हा, ती ती मांजर असते ना बोलणारी, ते थांबरे, मांजर असते ना बोलणारी, तिच्यासोबत बोलत राहतो दिवसभर.
टॅकिंग अँजला टू.
मला नाश्त्यामध्ये चहा रेग्युलर ठेवायचा आहे, म्हणजे गुळाचा चहा आणि त्याच्यानंतर का ब्लॅक टी, लेमन टी, त्याच्यानंतर नाश्त्यामध्ये इडली वगैरे असं काहीतरी ठेवणार आहे. कशी आहेस ताई? मस्त. असेच समोर जा. Thank you. Rent किती आहे ताई? माझं नाव अश्विनी आहे. पुण्यात कुठे राहते? हाय, घेतली तुम्ही. स्वामी आहेत, स्वामी आहे. Thank you. आपली आई आपलीच असते, त्याच्याशिवाय कोण नसते. सपोर्ट करा ताई. हॅलो मोहिनी, हॅलो. अनिशला बोलावून घ्या. काही गरज नाही. तुम्ही खूप छान करताय. Thank you. ते तुमच्या नवऱ्याला कधी माफ करू नका. सहन करून सहन करून सारखं सारखं त्याला माफ करून तर त्याचा परिणाम मुलामुळे होईल. हा अनुभव आहे. मुलं हेच तुमची संपत्ती आहे, त्यांना मोठे करा. मुलांना बाप असल्यामुळे नसल्यामुळे काही कवडीचा फरक पडत नाही. आणि मुलं असे मला विचारत पण नाहीत की पप्पा कुठं आहेत, काय आहेत, कारण त्यांनी पण स्वतःला हे सांगून दिलेलं आहे की आपलं जे काही आहे ते आपली मम्मी आहे, मम्मीशिवाय आपलं कोणी नाही आहे. श्री स्वामी समर्थ. तू आईचं करतेस ना सगळं, त्यामुळे तुझं बरोबर कधीच वाईट नाही.
अय, लात नको मारू. अय,
अरे अरे, बरं थांब. कोणी किती पण पर्यंत करू दे, तुझं चांगलेच होईल. तू सगळ्यांच्या मदतीला धावते, तुझ्याबरोबर चांगलंच होणार. ते तर आहे. स्वराज काय दिखा रहा है? ते टॉकिंग काय
Tag and you.
आहे मोहिनी, ते मांजर असते ना बोलते, ती दाखवत आहे तो.
Talking Angela Tom असं.
हाय मोहिनी, रोज तुझे व्हिडिओ बघते पण लाईव्ह फर्स्ट टाइम बघते. मी पण पुण्यातच राहते, नक्की भेटूया. नक्कीच. अरे मी पण किती दिवसापासून लाईव्ह घेतली नाही आहे. आज आमचं स्वयंपाक वगैरे सर्व आटपून गेलेलं आहे आणि दुपारी आम्ही झोपलो होतो, त्याच्यामुळे आता काही झोप येत नाही आहे, म्हणून म्हटलं चला थोडा वेळ लाईव्ह घेऊया. फेशियल केलं का ताई? ग्लो आहे.
बचाओ बचाओ, बचा लिया मेरे भाई को, मैंने बचा लिया मेरा बच्चा को.
क्लीनअप केलं फक्त, क्लीनअप. सांगलीमध्ये या कधी तर नक्कीच. रेंट किती आहे ताई? रेंट नाही आहे याला, माझ्या फॉलोअरचं आहे. ताई मी अमरावतीची आहे. झालं का ताई जेवण? हो. श्री स्वामी समर्थ.
सुपर हिरो.
आलला आईला पण लवकर घरी घेऊन ये, मग आईसोबत छान लँग्वेज कर. हो हो नक्कीच. हाय ते आहात व्हेरी स्ट्रॉंग, thank you. जेवण झालं का? हो, तुम्ही खूप स्ट्रॉंग आहे. हाय ते कशी आहे? जेवण झालं का? हो. तुम्ही अकोटच्या घरचे किती किंमत ठेवली आहे ताई?
झालं आमचं जेवण.
आम्ही तिथली 18 ठेवलेली आहे. 16पर्यंत गिरेक आलेला आहे, 16पर्यंत, पण आम्हाला 17पर्यंत सोडायचा आहे तो फ्लॅट. 17पर्यंत सोडला की लगेच माझा पुण्यात फ्लॅट होऊन. Thank you Modiji. तू खूप छान आहे.
आई, चालू नको, चालू नको.
सिंग मॉम म्हणून तर खूप छान आहे. Thank you dear.
मी मोबाईलवर करतो थांब.
Talking Tom, हा टॉकिंग टॉम आहे ना ती, तेच ते.
हे अँजल आहे हे अँजल.
आणि विशेष म्हणजे ही अँजल आहे आणि विशेष म्हणजे त्याला नेट वगैरे काही पाहिजे नाही. स्वराज बोलतो तेच ते बोलत राहते. हाय तर श्री स्वामी समर्थ. आम्ही पण पुण्यात आहे.
आताही बोला.
Mohini, you are the best. Thank you. मी पण पुण्याला आहे, भेटू नक्की.
पाहिजे स्वराज first.
तब्येतची काळजी घ्या ताई साहेब.
म्याऊ, how are you?
Shri Swami Samarth. Thank you Vijay Gaikwad. आत्ताच्या व्हिडिओला घातली साडी मिशोवरून आलेली आहे का प्रमोशन?
म्याऊ.
हो हो, माझ्याकडे सर्व मिशोचंच आहे. उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसणार आहे.
वाव.
ताई असं काही नवरासोबतच असला पाहिजे, असं पण सवय होते, स्ट्रॉंग होतात मुलं. ते तर आहेच. तुम्हाला येते का पप्पाची आठवण तुमच्या?
आम्हाला तर माहिती नाही कोण आहे तो.
कोण आहे तो म्हणजे कोण?
<laughs>
काही बोलत राहतं काय? कोण आहे म्हणजे तुझे पप्पा माहित नाही का तुला कोण आहे तर?
नाही माहित आहे.
आठवण नाही येत काय?
तूच तर आहेस.
कोण आहे?
पप्पा तूच तर आहेस.
30+ नाही वाटत ताई कोणी कमी. मला तर लोक म्हातारी म्हणतात. दोन मुलांची आई आहे बाबा मी.
म्हातारी.
हे म्हातारी दिसते ना मी?
म्हातारी. हा.
हा माझा म्हातारा, हा माझा म्हातारा.
हे आपली अंजली झोपली का?
नशीब उलगडणारे. तिला सगळ्या गोष्टी खूप जाणीव आहे आणि खूप हुशार आहे. तिच्याकडे जरा लक्ष दिलं तर खूप प्रगती होईल. ताई, तुला एक सांगू का? स्वयंपाक छान करते, त्याला पण व्हिडिओ बनवत जा की आवडेल आम्हाला बघायला. नक्कीच नक्कीच. अहो ताई, माझं शेड्यूल तुम्हाला सांगते, एवढं बिझी आहे ना तुम्ही म्हणजे हा आता आई नाही आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ शूट करणे, एडिट करणे, घर क्लीन करणे, कारण तुम्हाला माहीत आहे मला घर क्लीन आवडते. आणि विशेष म्हणजे माझा स्वभाव असा आहे, मला गळाटा पडलेला, भांडी पडलेली, कपडे पडलेली अजिबात आवडत नाही. त्याच्यामुळं मी घाई गडबडीत कामं करते आणि स्वयंपाक पण करून घेते. तर मी छोटे ब्लॉग टाकत जाणार रेसिपीचे, जेणेकरून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ठीक आहे. हो, आई घरी गेली. बी स्ट्रॉंग ताई, thank you. जागेसहित दोन मजली 17 लाख फक्त. हो, किती रूम आहे? एक म्हणजे वरचं 1 BHK आहे आणि खाली पण तेवढंच आहे. तुमचं चांगलं शिक्षण द्या, खूप पुढे जाईल ती, मला आवडते.
खाली जास्त आहे.
नक्कीच. बापरे, एवढे कमी. हाय मोहिनी, हॅलो. हाय ताई, नवोदय ॲडमिशन का कॅन्सल केलं? का केलं ॲडमिशन कॅन्सल?
गमत नाही, गमत नाही तिथं. तुझी आठवण येते रे बा.
तिची बी आठवण येते.
आमची मम्मीच पाहिजे माझं.
मम्मी.
ताई, तुझ्यात खूप हिंमत आहे. Thank you. वेस्टर्नमध्ये छान दिसता तुम्ही. Thank you. ताई, मी शेगावची आहे. झालं का जेवण?
आम्ही येऊन गेलो.
काकाजी घ्या, काळजी घ्या स्वतःची. हो हो. आवाज मस्त आहे. Thank you. Furniture वगैरे आहे का तर ताई तिथे? सगळं आहे इथं. हाय मग तुझी भाजी घेतलीस ना परवा तिकडून, मी पण घेते.
दीदी. तिकडून ये.
हो का? स्वरा चुकचे कुठे कोण आहे ते पप्पाबद्दल खटकले जरा. बारामतीला येणार असेल तर सांग, आपण भेटू. मला तुला भेटायचं आहे. ताई, तुमचे डोळे खूप लाल झाले, झोप झाली नाही? अरे, माझं हे तुम्हाला माहीत आहे ना, या डोळ्यावर मार लागला होता खूप दिवसापूर्वी. स्वराजच्या पप्पांनी मला या डोळ्यावर मारलं होतं ना, तेव्हापासून हा डोळा रावरू असा लाल होतो. उद्या स्वराजची रिझल्ट आहे ना? हो. मी हरियाणातून आहे. मी व्हिडिओ बघते तुमचे. Thank you. त्यांची प्राईस काय आहे? सेट आहे. चला तर आता मी लाईव्ह बंद करते, कारण 30 मिनिट्स झालेले आहेत आणि आता मला झोपायचं आहे. Bye bye. उद्याचा ब्लॉग सगळ्यांनी नक्की बघा. उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे माझा फ्लॅट. ओके, चलो बाय बाय. श्री स्वामी समर्थ. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.